नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मालिका विश्वातून एक दुःखद बातमी समोर आली आहे. ठरलं तर मग मालिकेतील पूर्णा आजी हे पात्र साकारणारी अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं दुःखद निधन झालं आहे. गेल्या काही दिवसांपासून त्या आजारी होत्या. दीनानाथ मंगेशकर या रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. अखेर आज संध्याकाळी 4 वाजता त्यांनी प्रेक्षकांचा कायमचा निरोप घेतला. वयाच्या 69व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. उद्या सकाळी वैकुंठधाम स्मशानभूमीत त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात येणार आहेत. या मालिकेतील आजीच्या भूमिकेमुळे त्यांना अधिक लोकप्रियता मिळाली होती. आजीच्या जाण्याने जुई गडकरी खूपच भावूक झाली आहे. आम्ही कसं स्वीकारू, तू फसवलंस आजी, असं म्हणत जुईने तिची भावूक प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सेटवर ज्योती चांदेकर व जुई गडकरी यांचं वेगळंच बॉन्ड तयार झालं होतं. ज्योती चांदेकर यांना आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली. तुम्हाला ज्योती चांदेकर यांची भूमिका आवडत होती का? कमेंट करून नक्की सांगा व अशाच खऱ्या व नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.